Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा जीव गेल्यावरच अभोणा पोलीस जागे होणार का? चणकापूर धरणाचा विसर्जन ठिकाणी नो पोलीस बंदोबस्त. लहान बालकेही पाण्यात. विसर्जन ठिकाणाचे धक्कादायक वास्तव समोर. अभोणा पोलिसांच्या निष्काळजीपणावर नागरिकांचा संताप. बघा सविस्तर महाराष्ट्र क्रांती न्यूजचा विसर्जन ठिकाणाहून थेट ग्राउंड रिपोर्ट. अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील चणकापूर धरण परिसर हे देखील गणेश विसर्जनाचे प्रमुख ठिकाण असून या ठिकाणी दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक गर्दी करतात. मात्र यावर्षी तेथे विसर्जनाच्या दिवशीच एक धक्कादायक वास्तव समोर आले. शेकडो नागरिक, त्यात लहान मुले व ज्येष्ठ नागरिक पाण्यात उतरून गणरायाला निरोप देत असताना त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तच नव्हता. विसर्जनाच्या दिवशी सकाळपासूनच परिसरात पावसाचा जोर होता, त्यामुळे धरणात पाण्याचे प्रमाण वाढले होते. पाण्याचा वेग आणि खोलीचा अंदाज नसल्याने नागरिकांसाठी धोका अधिक होता. तरीही परिस्थिती किती गंभीर होऊ शकते याचा विचार न करता प्रशासनाकडून कोणतीही सुरक्षा उपाययोजना करण्यात आलेली नव्हती. संध्याकाळी सात वाजेपर्यंत शेकडो नागरिक चणकापूर धरणाच्या काठावर विसर्जनासाठी आले. पावसातच बालके व वयोवृद्ध लोक पाण्यात उतरून गणपतीचे विसर्जन करत होते. धरण परिसरात सुरक्षेसाठी ना पोलीस कर्मचारी ना आवश्यक उपाययोजना अशी स्थिती पाहून नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. एखाद्याचा जीव गेला असता तर जबाबदार कोण, असा थेट सवाल नागरिकांनी केलाय. अभोणा पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या निष्काळजीपणावर नागरिकांनी रोष व्यक्त केलाय. या दरवर्षी या ठिकाणी बंदोबस्त असतो, मग यंदा तो का नव्हता, अशी विचारणा नागरिक करत आहेत. जागेवर कुणीच नव्हते, कुठलाही फौजफाटा दिसून आला नाही. एखादी दुर्घटना घडली असती तर त्याला जबाबदार कोण ठरणार, असा रोखठोक सवाल नागरिकांनी केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजशी बोलताना नागरिकांनी प्रशासन व पोलीस यंत्रणेवर जोरदार टीका केली. धरण परिसर धोकादायक आहे, अशा ठिकाणी पोलीस बंदोबस्त नसणे म्हणजे थेट नागरिकांच्या जीवाशी खेळणे होय. वरिष्ठांनी याची गंभीर दखल घेऊन जबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. आता या सगळ्या प्रकरणानंतर मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे अभोणा पोलीस ठाण्याने आपली जबाबदारी का टाळली? मात्र या निष्काळजीपणामुळे पोलीस प्रशासनावरील नागरिकांचा विश्वास डळमळीत झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. विसर्जन ठिकाणाहून महाराष्ट्र क्रांती न्यूजने घेतलेला खास आढावा बघा सविस्तर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. गणपती बाप्पा विराजमान होऊन आज अकरा दिवस होत आहेत आणि आपण जर बघितलं तर कळवण तालुक्याच्या अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील चणकापूर धरणावर या ठिकाणी विसर्जनाचं ठिकाण आहे आणि आज गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी अ, अभोणा शहरातून असतील किंवा मग अ, आजूबाजूच्या खेड्यातून या ठिकाणी गर्दी लोटलेली आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर गणपती बाप्पाला आता संध्याकाळची सहा वाजेची वेळ आहे. गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी गर्दी जमलेली आहे आणि खेड्यापाड्यातून आणि अभोणा शहरातून मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी गणपती बाप्पाला निरोप देताना आपण पाहत आहोत. आपण जर बघितलं तर धरण परिसर आहे आणि धरण परिसरामध्ये आपण जर बघितलं तर पाण्याचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात आहे. परंतु एक बाब इथं आपल्याला गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी एक बाब आपल्याला निश्चितच सांगता येईल का या ठिकाणी पोलिसांनी जो बंदोबस्त दिला पाहिजे तो कुठल्याही प्रकारचा बंदोबस्त या ठिकाणी अभोणा पोलिसांकडून दिलेला दिसत नाही. या ठिकाणी एखाद्याच्या जीविताला धोका निर्माण झाल्यास याला जबाबदार कोण असा देखील गहन प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो आहे. म्हणून एकंदरीत या ठिकाणी चणकापूर धरणावर जो गणपती विसर्जनाचा पॉइंट आहे त्या ठिकाणी एकही पोलीस किंवा एकही होमगार्ड आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. म्हणून एकंदरीत आपण जर बघितलं तर अभोणा पोलीस ठाण्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांना एखादा बळी द्यायचा आहे का, यांना नागरिकांच्या सुरक्षेची काळजी नाही का, हा देखील गहन प्रश्न नागरिकांच्या आणि गणपती बाप्पांच्या भाविकांच्या मनात एक उपस्थित होतो आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर आता संध्याकाळी साडेसहा वाजण्याची वेळ आहे. अभोणा शहरातून आणि खेड्यापाड्यातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विसर्जनासाठी नागरिक येत असतात, भाविक येत असतात. परंतु आपण जर बघितलं तर या ठिकाणी कुठली पुरेशी यंत्रणा सज्ज झालेली नाही आणि खास करून पोलिसांचं पूर्णपणे दुर्लक्ष या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे. आताच आपण बघितलं तर ठिकठिकाणाहून या ठिकाणी गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी मंडळी येते आहे. आपण बघितलं तर काही नागरिकांशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, कुठून आलात आपण? आपण गणपती बाप्पाला आज शेवटच्या दिवशी निरोप देत आहे, काय वाटतं, काय मनामध्ये भावना, काय सांगाल आपण, काय वाटतं?
पुढच्या वर्षी लवकर या.
अकरा दिवस जी मनोभाव सेवा केली, आज निरोप देताना मनामध्ये काय भावना आहे, गणपती बाप्पाला काय साकडं घालणार?
सेवा केली. दुखवत आहे. पाऊस बिऊस चांगला पडू द्या आणि सगळ्यांना सुखी समाधानी ठेव.
सगळ्यांना सुखी समाधानी ठेव अशी भावना गणपती बाप्पाकडून भाविकांच्या येत आहेत. आणि गणपती बाप्पाला निरोप देताना आज मनोभावे जी सेवा केलेली आहे आणि असंच फलित आम्हाला भेटू दे अशी एक भावना भाविकांच्या मनामध्ये येते आहे. आपण काय सांगाल?
पुढच्या वर्षी लवकर या हेच सांगू शकतो गणपती बाप्पाला.
परंतु आपण जे मनोभावे अकरा दिवस जी सेवा केली गणपतीची आणि आज गणपती बाप्पा आपण विराजमान झाल्यानंतर निरोप देतो आहे, राज्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, शेतकरी वर्ग असेल किंवा महिला सुरक्षा असतील, त्याबाबत आपण गणपती बाप्पाला काय साकडं घालाल?
गणपती बाप्पाला हेच सांगणार की सर्व विघ्न टळू दे आणि शेतकऱ्यांसाठी बरीच राज्य येऊ दे, एवढंच गणपती बाप्पाच्या.
आता संध्याकाळी साडेसहाची वेळ आहे, थोड्याच वेळात अंधार पडेल. या ठिकाणी बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाण्याचं प्रमाण आहे, परंतु अभोणा पोलिसांचा एकही कर्मचारी अधिकारी या ठिकाणी नाही. काय वाटतं आपल्याला?
अभोणा पोलिसांचं इथे दुर्लक्ष आहे झालेलं आहे, त्या भाविकांना थोडा त्रास होऊ शकतो बा.
मागच्या वर्षी पुरेपूर्ण बंदोबस्त आपण या ठिकाणी पाहिला होता, परंतु आता एकही होमगार्ड एकही कर्मचारी आपल्याला दिसत नाही. अभोणा पोलिसांचं जे अधिकारी आहेत त्यांचं एकदम निष्काळजीपणा म्हणता येईल का?
आता तेच सांगता येईल, दुर्लक्ष झालेलं आहे त्यांचं.
या ठिकाणी जर गणपती विसर्जन करताना कोणाच्या जीवितास धोका निर्माण झाला, याला अभोणा पोलीस जबाबदार असतील? काय वाटतं?
प्रशासन जबाबदार असेल याच्यात.
प्रशासन जबाबदार असेल. आपण काय सांगाल?
ते मामींचे ठीक आहे.
हेच किंवा पोलीस बंदोबस्त पाहिजे होता इथे थोडा काय ना होमगार्ड वगैरे.
हम्म, हम्म.
आणि तुम्ही तो जो पहिला प्रश्न केला होता की याच्या पुढे महाराष्ट्रात सर्व काही चांगलं होऊ दे, हेच आमचं गणपती रायाला साकडं आहे.
हम्म. जे गणपती बुडून आले त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. काय सांगाल, तुम्ही पाण्यात गेला होतात, खोलीचं प्रमाण देखील मोठं आहे आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन नाही, मेन म्हणजे काय
आज इथे चणकापूर ठिकाणी इथे परिसरातील सर्वच गणपती त्या विसर्जन करण्यासाठी आणले जातात, परंतु प्रशासनाचा कोणीतरी एक होमगार्ड किंवा पोलीस प्रशासनाचा व्यक्ती पाहिजे होता इथं, कारण की कोणताही अनर्थ होऊ शकतं. कारण की पूर्ण धरी धरण परिसर पूर्ण पाण्याने व्यापलेले, पूर्ण पाण्याने भरलेले. आज कोणीही त्याच्या रिस्क घेऊन मध्ये उतरून देत नाही. तरी गावाच्या संमतीने प्रत्येक आपल्या पुढारी माणसाने पुढे न जाऊ देता अंत पाण्याच्या उतर खोलीमध्येच आपण विसर्जन केलेले आहे. तर यापुढे झाले, पण पुढच्या
तुमच्या गावाने जी जबाबदारी घेतली, जी काळजी घेतली ती योग्य आहे, परंतु पोलीस प्रशासनाचा जे होमगार्ड असतील, कर्मचारी असतील, ते राहणं कितपत गरजेचं होतं?
नाही, शासनाला माहित होते, प्रत्येक योजनेला माहित होते की ते दरवर्षीच गण गणपती विसर्जन होतं. सर्व यंत्रणेला माहित असून सुद्धा पाटबंधारे विभागाचे सुद्धा कोणी कर्मचारी उपलब्ध नाही, तसेच पोलीस प्रशासनाचे सुद्धा कोणी कर्मचारी.
महत्वाचा प्रश्न जर या ठिकाणी उपस्थित केला तर आता संध्याकाळची सात वाजता आहेत, या ठिकाणी मोठी गर्दी आहे, पाण्याचं प्रमाण मोठं आहे, या ठिकाणी जो पोलीस बंदोबस्त पाहिजे होता तो कुठेही आपल्याला दिसत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
हो. हम्म. हा, प्रशासन आता या ठिकाणी तर नाही आहे, आपण सगळ्या दिस आलेलो आहेत. आणि तसंच पाहायला गेलं तर पाटबंधाऱ्याचं सुद्धा इथं म्हणजे धरणावर माणूस पाहिजे होता, पण नाही. पण आपण आता आपल्या गावाचा एकोपा असल्यामुळे आपण सगळ्यांना साव सा म्हणजे सावध करून आणि गणपतीचं विसर्जन करत आहेत. त्याच्यामुळे आपण स्वतःच आपला जीव धोक्यात घालून सांभाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण याच्याकडे प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. आज गणपती विसर्जनाचा शेवटचा दिवस असल्या कारणाने इथं हजर राहायला पाहिजे होतं, पण ते हजर नाही. तर याच्या पुढे असं ना व्हायला नको पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे. काय सांगाल, एक गाव एक गणपती ही संकल्पना तुमच्या गावामध्ये कशी राबवली जाते आणि आज गणपती बाप्पाला आपण शेवटचा निरोप देत आहोत, काय वाटतं?
दत्तनगर हे गाव अगदी म्हणजे पुनर्वसित गाव बसलेलं आहे. ते पहिलं हे चणकापूर धरणात बसलेलं होतं, पण काही दिवसानंतर ते लेतुकपाडा नावाने ओळखलं जात होतं. नंतर ते दत्तनगर झालं. दत्ताची भूमी, दत्ताची स्थापना झाल्यापासून तिथं दत्तनगर हे नाव पडलंय. आणि आमचं वय आज त्रेपन्न वर्ष आहे, पण आमच्या वयाच्या म्हणजे अगोदरपासून एक गाव एक गणपती संकल्पना दत्तनगर या गावी चालू आहे आणि दहा दिवस एकदम गुन्ह्या गोविंदाने आणि चालू पहिलं वर्ष असं आहे की बचत गटाने गावासाठी अन्नदान आणि अशी एक संकल्पना तरी तयार झाली तर युवा पिढी तयार पुढच्या भवितव्यासाठी चांगला निर्णय घेतलाय त्यांनी आणि याच्या पुढे ही परंपरा कायम चालू राहील. परंतु आज दहावा दिवस आहे, ही परंपरा चालू असताना शेवटचा आज गणपती विसर्जन करत आलेले आहे की आम्ही त्याला निरोप देताना आमचा अश्रू अनावर होत आहे. तर असाच एकोपा कायमस्वरूपी चालू राहील हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. गणरायाला पण विनंती आहे. आणि शेतकऱ्यांसाठी हे वर्ष एकदम जरा पावसाने चार महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळं शेतीचं जरा अतोनात नुकसान पण आहे आणि पिकं पण जरा मनासारखे नाही आहेत. तर गुरु गणरायाने सगळ्यांना धनसंपदा वगैरे सगळे व्यवस्थित द्यायला पाहिजे.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर अभोणा आणि आजूबाजूच्या शहरातूनच नव्हे तर खास करून सटाण्याहून देखील गणपती विसर्जनासाठी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधणार आहोत. कुठून आलात आपण?
सटाणा नामपूर.
काय वाटतं, आज अकरा दिवस अकरा दिवस आपण गणपतीची मनोभावे सेवा केली, आज निरोप देताना काय वाटतं आपल्याला?
गणपतीला निरोप देताना मनापासून दुःख वाटतं आणि इथली जी दशा पाहिल्यानंतर थोडीशी खंत बी व्यक्त करते माणसाला वाटते.
आपण जर बघितलं तर धरण परिसर आहे, पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी पाहिजे होता, याबाबत आपण काय सांगाल?
नाही, परिसराच्या बाबतीत इथला परिसर, कळवणचा परिसर फार मोठा आहे आणि पोलीस प्रशासन कमी असल्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरवणुका बी आहेत, मिरवणुकांना बी पोलिसांना जावं लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक दोन गाडीशी इथे पाठवायला पाहिजे होते, हे फार गरजेचं आहे. ती बाब त्यांनी त्यांच्या निदर्शनात आणून देणं हे फार महत्त्वाचं आहे.
धरण परिसर आहे, पाण्याचं प्रमाण मोठं आहे, एखादा गणपती बुडवताना त्याच्या जीवितात धोका निर्माण होऊ शकतो, याला जबाबदार पोलीस प्रशासनाला आपल्याला धरता येईल का?
आता सर्वांनी भाविकांनी बी त्यांची काळजी घेतली गेली पाहिजे. प्रत्येकाचा जीवाला जपणं हे आपल्यावर बी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जास्त मध्ये जाऊन गणपती विसर्जन करणं ही चुकीची गोष्ट आहे आणि इथल्या ग्रामीण वासियांनी बी तिथली प्रोसेस करायला पाहिजे होती, ते आता ते केले नाही.
परंतु पोलिसांचं पोलिसांचं या ठिकाणी लक्ष केंद्रित पाहिजे होतं असं नाही का वाटत आपल्याला?
पुढच्या वेळेस हो, तसं वाटतं ना, काय अडचण नाही.
निश्चितच या ठिकाणी सटाण्याहून भाविक या ठिकाणी आलेले आहेत. आता अभोणा परिसरातील भाविक देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गणपतीला विसर्जन करण्यासाठी आलेले आहेत. आपण काय सांगाल, गणपतीची मनोभावे सेवा केल्यानंतर आज विसर्जनाचा दिवस, अंतिम निरोप आपण त्याला देत आहोत, काय वाटतं?
गणपतीला निरोप देताना अ, अक्षरशः गैवरून आल्यासारखं वाटतंय. गणपती अ, एक दहा दिवस आपल्या घरी राहिल्यानंतर ते एक प्रसन्न वातावरण घरामध्ये तयार होतं आणि आज शेवटचा दिवस आहे. गणपतीला निरोप देताना मनाला एक भावना पण दुःखद भावना पण तयार होते. पण तरी पण गणपती पुढच्या वर्षी परत येणार आहे, परत उत्साहाने परत आपण उत्साह साजरा करणार आहे.
दरवर्षी या ठिकाणी विसर्जन पॉईंट आहे, धरण परिसर मोठा आहे, पाण्याचं प्रमाण जास्त आहे. अभोणा पोलिसांनी या ठिकाणी दुर्लक्ष केलं का यावेळेस? कारण की आपल्याला एक सुद्धा पोलीस किंवा होमगार्ड या ठिकाणी दिसत नाही, काय वाटतं?
प्र- पोलीस प्रशासनाला तसा ऑलरेडी भरपूर ताण आहे. आज शेवटचा दिवस आहे, सगळीकडे बंदोबस्त आहे, पण तरी पण एक दोन होमगार्ड द्यायला पाहिजे होते. ठीक आहे, पण तरी पण आपल्या आपल्या सुपरीने आपण स्वतःहून काळजी घेऊन गणपती विसर्जन केलं पाहिजे.
आपल्याला काय वाटतं ताई, काय सांगाल थोडक्यात?
गणपती विसर्जन आज शेवटचा दिवस आहे, निरोप देताना थोडंसं अश्रू वगैरे होतं.
तुला काय वाटतं?
निरोप देताना आनंद वाटतो. गणपतीसाठी शेवटचा निरोप आहे आज.
तुला काय वाटतं दीदी?
आमच्याकडे दहा दिवस गणपती होते, मग आम्हाला ते पाहुणे होते, आम आम्हाला खूप आनंद होता, पण मग ते आज चाललेत म्हणून आम्हाला खूप दुःख वाटतंय.
आपण काय सांगाल ते?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. खरंच गणपती प्रत्येकाचं विघ्न हरतात, सर्वांचं रक्षण करतात. जी ही टिळकांनी जी परंपरा चालू केली आहे लोकांना एकत्र करण्याची, आणि त्याच्यामुळे सर्वजण खरंच एकत्र होतात, अगदी त्याची उत्साहात वाट पाहतात, आनंदाने त्याची जल्लोषात तयारी करतात आणि दहा दिवस हा जल्लोष सर्वांना एकत्र आणतो. सर्वांचे काही भांडणं असतील, मनमिटाव असतील, सर्व याच्यात निघून जातात. आणि शे आज शेवटचा दिवस आहे, अगदी गैवरून पण येत आहे, पण एक आनंद आहे की सर्वजण त्या निमित्ताने जमाही झालेले आणि गणपतीला निरोपही देतात.
काय सांगाल साहेब, आज गणपतीला अकराव्या दिवशी आपण निरोप देत आहोत.
हो.
काय अकराव्या दिवशी अकराव्या दिवसापर्यंत तुम्ही कशी मनोभावे सेवा केली आणि आज निरोप देत आहे, काय वाटतं?
पहिले तर एकच सांगू इच्छितो की जेव्हापासून गणपती बाप्पा बसवतोय, कधी दीड दिवसाचा कधी पाच दिवसाचा असा कधी आम्ही हे केला नाही. जास्तीत जास्त पहिले अकरा दिवस आम्ही कंटिन्यू करत आलेलो आहे. हे आमचं आता चौथं वर्ष आहे, तर पुढचं पाचवं वर्ष असणार आहे. तिथून पुढचं वर्ष गेल्यानंतर त्याच्या नेक्स्ट टाईम आम्ही अकरा म्हणजे वर्ष पूर्ण करणार आहे. आणि जर असं म्हटलं की कसं वाटतंय तर एकंदरीत म्हणजे भावना व्यक्त करू शकत नाही, पण आज घर खाली झालं आमचं.
आपण काय सांगाल ताई, गणपती बाप्पाला तुम्ही निरोप देत आहात, काय मनामध्ये भावना आहे?
काय नाही, नेहमी बाप्पाने असंच आमच्या घरी येत राहो, त्यांची कृपा अशीच आमच्यावरती असू द्यावी, बाकी काही नाही.
महिलांच्या सुरक्षा बघितल्या तर त्यामध्ये प्रश्नचिन्ह आहेत किंवा मग कठोर पावलं शासनाने उचललं पाहिजे, त्याबाबत गणपती बाप्पाला काय साकडं घालाल?
अगदी या बाबतीत जर धरायला गेलं तर अशा कठोर पावलं म्हणजे असं एका गोष्टीचा प्रश्न नाहीच आहे, अशा भरपूर साऱ्या गोष्टी का त्याच्यात एका दोन मिनिटात सांगणं अशक्य आहे.
फक्त हे जे आहे बाप्पाला कृपा आतून करतो, मनातून केल्या, मनातल्या भावना समजून घ्यावा आणि बाप्पांनी सगळ्या अ, पूर्ण कराव्यात, सगळ्यांना सुरक्षा हे झालंच पाहिजे, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, ही बाप्पाला आज मी विनंती करतो.
निश्चितच या ठिकाणी सर्वजण आनंदाने या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि निरोप देताना अश्रू दाटलेले आहेत अशा भावना या ठिकाणी येत आहेत. परंतु आपल्याला विशेष बाब या ठिकाणी म्हणता येईल का, आता संध्याकाळी साडेसहा वाजलेले आहेत तरी देखील या ठिकाणी विसर्जनाची गर्दी वाढताना आपण बघतो आहोत आणि अभोणा पोलिसांचा कसा निष्काळजीपणा म्हणता येईल हे आपल्याला अधोरेखित करता येईल. या ठिकाणी एकही होमगार्ड किंवा एकही पोलीस कर्मचारी अधिकारी या ठिकाणी आतापर्यंत फिरकला देखील नाही अशी भावना येत आहे. म्हणून अभोणा पोलिसांचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि एखाद्या विसर्जन करताना एखाद्याचा जीव गेला त्याला अभोणा पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे जबाबदार राहतील का, हा मोठा गहन प्रश्न या निमित्ताने उप-
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.